Wardha जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी अतिवृष्टी व सोयाबीनवर आलेल्या येलो मोझॅक, चारकोल बुरशी, उंट अळी, खोडकिडी यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकऱ्यांना सोयाबीनचे उत्पादन होणार नाही. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी हातात सोयाबीन घेऊन शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली. सोयाबीनवर आलेला रोग हा अज्ञात असल्याने शेतकऱ्यांना पीक विम्यातून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांचा फोन उचलत नसल्याची खंत यावेळेस निवेदनातून शेतकऱ्यांनी मांडली आहे.
Wardha तालुक्यात जवळपास अठरा हजार चारशे अडुसष्ट हेक्टरवर लागवड झालेली आहे आणि त्याच्यात समजा एक उत्पादन झालं असतं एकरी सहा क्विंटल जरी पकडलं तर पंधरा क्विंटल हेक्टरी झालं असतं. याचा हिशोब जर केला तर एक कोटी एकशे दहा कोटी रुपयाचं हे सोयाबीनचं Wardha तालुक्याचं आहे, तर जिल्ह्यात किती असेल याचा अंदाज करा. आणि हे सर्वच्या सर्व डिस्ट्रॉय झालेलं आहे. याच्यात रोग कोणता आहे हा अजूनही डिक्लेअर झाला नाही, अज्ञात रोग आहे आणि हा सर्व अतिवृष्टीमुळे आलेला आहे. आणि अतिवृष्टीमुळे आला असल्यामुळं हे विमा देय आहे, पण विमा कंपनीवाले याच्यासाठी टाळाटाळ करतात आणि येलो मोजॅक आहे, दुसरा रोग आहे, रोगानं आल्यामुळे हे झालं असं सांगतात. प-, परिस्थिती वेगळी आहे आणि सर्वच्या सर्व डिस्ट्रॉय झाल्यामुळं जवळपास प्रत्येक शेतकऱ्याचा दव दिवाळी आणि दसरा खराब होणार आहे या सोयाबीनपायी आणि हा चांगला हो व्हायला पाहिजे म्हणून शासनाने विमा कंपनीवर दबाव आणावा आणि आम्हाला आर्थिक मदत मिळवून द्यावी. जी हक्काची आहे, ती काही भीक नाही आहे, ती हक्काची आहे. आम्ही विमा भरलेला आहे, विमा आमच्या लोकांना मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादकांना. याच्यासाठी आजचं हे निवेदन आहे. समजा जर यांनी केलं नाही, याची आमची मागणी जर मान्य केली नाही तर आठ दिवसानंतर आम्ही इथं धरणे देऊन हा लढा आणखी तीव्र करणार आहोत. एवढंच.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.